एका घरात चोर घुसले. ते चोर दरवाजाजवळ गेले. त्यांनी मोठ्या हुशारीने तो दरवाजा उघडला. बराच वेळ ते त्या घरातही होते. तर ही चोरी झाली अलिबाग तालुक्यातील पोयनाडमधील बांधण या गावात. एकवीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दीड वाजता काही चोर एका बंद घरात शिरले. अगदी आरामात शांतपणे त्यांचं हे सगळं काम सुरू होतं. मोठ्या हुशारीने त्यांनी स्मार्ट लॉक असलेला दरवाजाही उघडला. पहा चोरांनी हे सगळं कसं केलं. तर अशा प्रकारे सतरा ते अठरा मिनिटं हे सर्व सुरू होतं आणि हाच प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला. चोरांनी फक्त काही मिनिटात हेवी ड्युटी लॉक आणि मजबूत असं दरवाजाच्या आतील बाजूचा लॅच त्यांच्याकडील पहारीसारख्या हत्याराने अक्षरशः वाकून काढलं आणि हे सर्व सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे. सी सी टी व्हीमध्ये बघितलं असता अगदी आरामात चोरी करणारे हे चोर बघितले तर पोलिसांचा धाक उरलाय की नाही हाच प्रश्न पडतो. आता या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या परिसरात वाढत असलेल्या चोरींच्या प्रमाणामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. एक प्रकारे ही लाईव्ह चोरी सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली. अगदी आरामामध्ये चोर आले, त्यांनी तो दरवाजा उघडला आणि काही मिनिटात चोरी करून दरवाजा बंद करून ते निघूनही गेले. त्यामुळे या घटनेची, या सी सी टी व्हीच्या व्हिडिओची चांगली चर्चा होते. याविषयी तुमचं मत, या घटनेविषयी मत तुमचं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.